शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सह्याद्री ठिबक इंडस्ट्रीकडनं बोलतोय. आमच्याकडे अकोले तालुक्यात किंवा संगमनेर तालुक्यातील या शेतकऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी म्हणून एक नवीन प्रोजेक्ट आम्ही चालू करतोय, तो मल्चिंगसाठी आहे. मल्चिंगचं उत्पादन आम्ही नवीन आता संगमनेर आणि अकोले तालुक्यात पहिल्यांदा चालू केलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांना पाहिजे असणारं जे काही आता पिकानुसार जे मल्चिंग आहे ते मल्चिंग या अगोदर शेतकऱ्यांना पाहिजे त्या किमतीत आणि पाहिजे त्या साईजमध्ये मिळत नव्हतं. तर आम्ही आता शेतकऱ्यांसाठी एक नवीन संकल्पना आणली, ज्या मीटरमध्ये जेवढं पाहिजे तेवढं आणि प्रत्येक क्रॉपनुसार आपल्याला जर टोमॅटोसाठी पाहिजे तर टोमॅटोसाठी, किंवा आपल्याला जर कांदे आता <clears throat> या वर्षी 2024च्या एंडिंगला जी कांदा लागवड झाली त्या कांदा लागवडीसाठी बहुसंख्य प्रमाणामध्ये कांदा लागवडीसाठी मल्चिंग वापरलं गेलं. यासाठी आपल्या संगमनेर किंवा अकोले तालुक्यामध्ये कांद्यासाठी मल्चिंग तयार करणारी कुठलीही कंपनी नव्हती. आम्ही यावर्षी आमच्या अकोले तालुक्यामध्ये जे कांदा मार्केट आहे त्यामध्ये आमची सह्याद्री ठिबक नावाची जी कंपनी आहे त्यामध्ये ती मशीनची उपलब्धता केली. ते आम्ही यावर्षी चांगल्या प्रकारे त्याचं प्रोडक्शन काढलं, ते शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारात विकत घेतलं आणि त्याचे प्लॉट जे आता आमच्या चांगल्या प्रकारे ह्या कळस कृषी प्रदर्शनामध्ये पण उपलब्ध आहे, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यानंतर आमचं एक जुनं ठिबक घेतो आम्ही, म्हणजे शेतकऱ्याकडनं जे स्क्रॅप मटेरियल होतं ते जे स्क्रॅपवाले लोक फिरतात हे काही कमी प्रमाणात म्हणजे शेतकऱ्यांची लूट करतात, ते 25 रुपये 30 रुपये किलो या प्रमाणात घेतात. त्या पद्धतीत आम्ही त्याच पट्टीत शेतकऱ्यांकडनं ते 50 ते 55 रुपये किलोना ते मटेरियल आम्ही शेतकऱ्याकडनं उपलब्ध करतो, म्हणजे किंवा घेतो त्यांच्याकडनं, म्हणजे शेतकऱ्यामध्ये याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. यासाठी या शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारे असं फसवणूक होता कंपनीकडे डायरेक्ट यावा. कंपनीचा पत्ता आहे आपला कृषी उत्पन्न बाजार समिती अकोले, म्हणजे कांदा मार्केटमध्ये आपली कंपनी आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांनी म्हणजे कुठली लूट न होता या ठिकाणी तुमचं जे जुनं ठिबक आहे किंवा जे स्क्रॅप, जे ठिबकचं स्क्रॅप निघतं ते आम्ही चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून किंवा विकत घेतो. त्यानंतर आमच्याकडे बाकीचे जे रेन पाईप आहे, लपेटा पाईप आहे, त्याच्यानंतर ठिबकचे चांगले चांगले जे काही साधनं आहे हे आम्ही एक शुल्क दरामध्ये किंवा कुठलीही शेतकऱ्याची म्हणजे जास्त प्रमाणात जे सेल आउटला हे न करता आम्ही ते शेतकऱ्याला विकत असतो. त्यानंतर आम्ही आमच्या एक नवीन फिल्टर आहे, फिल्टर म्हणजे आता नवीन नवीन फिल्टर आणलेले मार्केटमध्ये. पहिले जे स्क्रीन फिल्टर होते, स्क्रीन फिल्टर किंवा सँड फिल्टर होते, सँड फिल्टर नंतर स्क्रीन फिल्टर बसवायचे. त्यामध्ये आम्ही आता एक नवीन फिल्टर आणलाय. त्या फिल्टरमध्ये आम्ही जे हे आहे, एक मिनिट, त्यामध्ये आम्ही आता हा नवीन फिल्टर आलेला आहे मार्केटमध्ये की तो आमच्या आता तो पेटंट आहे. त्याच्यामध्ये आम्ही पहिल्यांदा जे पंप असतो तो पंप वाळू वगैरे खेचतो किंवा नदीमध्ये जे पंप बसवलेले ते वाळू बाहेर फेकतात, ते म्हणजे त्याच्यामध्ये ते सँडमध्ये जातात. सँडमध्ये गेल्यानंतर ते सँड फिल्टर चकअप होतं.
तर याची सिस्टम अशी आहे का त्याच्यामध्ये जी वाळू आहे ती वाळू वरच्यावर थांबली जाते. त्याच्यानंतर सँडमध्ये तुमचं शेवळ वगैरे जे आहे ते क्लिअर केलं जातं. त्याच्यानंतर खाली 5 स्क्रीन फिल्टर बसवलेले आहे. यामुळे तुम्हाला जो काही छोटा जो स्क्रीन फिल्टर बसवायची जी वेळ यायची ती वेळ आता राहणार नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारचे आणि हाताने साफ करण्याची जी पद्धत आहे ती आता बंद झालेली आहे. यामध्ये तो ऑटो फ्लश करतो, त्यामुळे हा फिल्टर चॉकअप होत नाही. त्याला इनलेटला एक प्रेशर गेज दिलेला आहे, त्याच्यानंतर आउटलेटला एक प्रेशर गेज दिलेला आहे. आणि ज्या वेळेस समजा एखाद्या वेळेस रात्रीच्या वेळेस जर फिल्टर चॉकअप झाला तर तो फिल्टर ऑटो तुमचं जे काही हे आहे सेफ्टी वॉल, तो सेफ्टी वॉल ओपन होऊन ते पाणी एक्झिट करतो. अशा प्रकारे एक चांगल्या प्रकारचे चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट आमच्या कंपनीना तयार केलेले आहे. तरी शेतकरी अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांनी ते आमचे प्रोडक्ट विकत घ्यावा किंवा त्यांनी एक वेळ आमच्या कंपनीला भेट देण्यासाठी अवश्य व्हा एवढी विनंती करतो. थांबतो.